नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा नवीन विषयासोबत. आज जाणून घेऊया विशेष माहिती खंडे नवरात्राबद्दल. कधी आहे ते खंडे नवरात्र, कशा पद्धतीने आपण साजरं करणार आहोत, ह्या नवरात्रात जी काही सेवा उपासना केली जाते ती कोणत्या पद्धतीने करावी किंवा ती सेवा उपासना केल्यामुळे कुठले फायदे होणार आहेत इत्यादी संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. कधी सुरू होणार आहे हे खंडे नवरात्र, जाणून घेऊया विशेष माहिती. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया सर्वप्रथम खंडे नवरात्राला सुरुवात कधी होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठी तिथीपर्यंत अर्थातच चंपाषष्ठीपर्यंत असणार आहेत हे खंडे नवरात्र. 6 दिवसांच्या या नवरात्राला षडनवरात्र उत्सव असं सुद्धा म्हटलं जातं. 18 पगड जातीचा खंडोबा कुलदैवत मानून त्याची सेवा उपासना करण्याची संधी प्रत्येकाला मिळत असते. या कुलदैवताची सेवा उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात समृद्धी येण्यास, सुख येण्यास नक्कीच मदत होते. कारण कुलदैवताची सेवा अर्थातच या खंडोबाची सेवा केल्यामुळे तुमच्या कुटुंबातील जीवनातील अनेक प्रश्नांना सहज उत्तरं मिळतात किंवा सहजच या प्रश्नातून मानवाची सुटका सुद्धा होते. मग कोणते प्रश्न निर्माण होतात ज्यापासून मुक्ती मिळते, तर ते प्रश्न सर्वप्रथम जाणून घेऊया. ज्या कुटुंबात एकोपा राहत नसेल, मुलाचं व वडिलांचं जमत नसेल, ज्या कुटुंबात विवाहासारखे प्रश्न असतील, शिक्षण होऊ नये, नोकरी व्यवसाय रोजगाराचे प्रश्न असतील, तर अशा कुटुंबासाठी सेवा उपासना सांगितली जाते ती कुलदैवताची. मग कुलदैवताची सेवा उपासना करण्याची ही जी संधी आहे ती म्हणजे षडरात्र उत्सव. या षडरात्र उत्सवादरम्यान तुम्ही जर तुमच्या कुळाचाराप्रमाणे घटस्थापना करून सेवा उपासना करत असाल तर तुम्हाला सर्वतोपरी लाभ नक्कीच होतो. मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. सगळ्या मराठी महिन्यांमध्ये श्रेष्ठ महिना कुठला असेल तर तो मार्गशीर्ष महिना म्हटला जातो. या मार्गशीर्ष महिन्यात 2 प्रमुख उत्सव साजरे केले जातात, ज्यात प्रामुख्याने खंडोबाचं नवरात्र, ज्याला आपण षडरात्र उत्सव असे म्हणतो, त्याचबरोबर एक दत्त नवरात्र. जे खंडोबाचं नवरात्र आहे ते नवरात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीपर्यंत साजरं केलं जातं. आणि दत्त नवरात्र अर्थातच मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून पौर्णिमा तिथीपर्यंत साजरं करून दुसऱ्या दिवशी सांगता केली जाते. या संपूर्ण महिन्याभरात जे काही पावित्र्य आहे ते पावित्र्य जाणून घेता या दोन उत्सवांना खूप जास्त महत्त्वाचं मानलं जातं. या खंडोबाची उत्पत्ती कशी झाली ते सर्वप्रथम बघूया.
पूर्वी पौराणिक मान्यतेनुसार पूर्वी मणिचल पर्वतावर मणी आणि मल्ल या दैत्यांनी हाहाकार मांडलेला होता, उच्छाद मांडलेला होता आणि सर्व देवांना, ऋषींना आणि संत सज्जनांना त्रास द्यायला सुरुवात केली होती. मग अशा वेळेस या सगळ्यांनी आता आपला बचाव करण्यासाठी म्हणून महादेवांना प्रार्थना केली, महादेवांना विनवणी केली की आमचा ह्या दैत्यांपासून संहार करावा. मग त्यावेळेस या दैत्यांपासून आमचं संरक्षण करावं, आमचा सांभाळ करावा. मग त्यावेळेस भगवान शिवांनी मल्हारी मार्तंड हा अवतार घेतला. मल्हारी मार्तंड हे रूप भगवान शिवांचेच अंश रूप आहे. आणि मग मार्तंड भैरवांनी मणी आणि मल्लदैत्य यांच्याशी घनघोर असे युद्ध केले. मल्लदैत्य युद्धात मारला गेला आणि मणिदत्त मात्र शरण आला. म्हणूनच मार्तंड भैरवांना मल्हारी हे नाव पडले. आणि पुढे खंडोबा नावारूपाला येऊन 18 पगड जातीचं कुलदैवत मानलं जाऊ लागलं. तर अशा पद्धतीने या खंडोबाची उपासना केल्यामुळे आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टींची उपलब्धता होते किंवा सर्व गोष्टींचा लाभही होतो आणि कुटुंबाला कुलदैवताची कृपा आशीर्वाद मिळतात. जसं मनुष्याला जन्माला आल्यानंतर आई आणि वडील सांभाळ करते असतात, त्याच पद्धतीने प्रत्येक कुळाला सांभाळ करते म्हणजेच आई आणि वडील, ज्याला आपण कुलदेवी आणि कुलदैवत मानत असतो, त्यांची सेवा उपासना विशेष महत्त्वाची मानली जाते. ज्या पद्धतीने आपण नवरात्रात आई भगवतीची सेवा उपासना करतो म्हणजेच कुलदेवीची सेवा उपासना करतो, त्याच पद्धतीने त्याच अनुषंगाने आपण षडरात्र उत्सवात कुलदैवताची सेवा उपासना करत असतो. मग त्या अंतर्गत कशा पद्धतीने घटस्थापना करावी ते जाणून घेऊया. जर तुमच्याकडे कुळाचार असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकतात, मात्र प्रत्येकाच्या देवघरात खंडोबाचा टाक हा असलाच पाहिजे. कारण जसं आपण कुलदेवीची सेवा मगाशी सांगितली त्याच पद्धतीने कुलदैवताची सुद्धा टाक ठेवून आपल्याला सेवा उपासना करायची आहे. जर तुमच्याकडे तुम्ही घटस्थापना करत असाल तर मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सुशोभित व्हावं. त्यानंतर खंडोबाच्या टाकाला षोडशोपचारे पूजन करून अभिषेक करावा. ज्या पद्धतीने तुम्ही नवरात्रात घटस्थापना करतात त्याच पद्धतीने या षडरात्र उत्सवात सुद्धा तुम्ही घटस्थापना करू शकतात, मात्र कुळाचाराप्रमाणे त्यात बदल हे पाहायला मिळतात. खूप काही जर तुम्ही करत नसाल तर साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला घटस्थापना करता येते. मग त्यासाठी एक कलश स्थापना करावी. त्या कलशावर एका तामणात तांदूळ भरून त्यावर भंडाऱ्याने किंवा त्यावर हळदीने अष्टदल काढावं. त्या अष्टदल काढल्यानंतर नागवेलीच्या जोडपानावर खंडोबाच्या टाकाला अभिषेक करून झाल्यानंतर षोडशोपचारे पूजन करून झाल्यानंतर स्थानापन्न करावं. या टाकाला पहिल्या दिवशी सुद्धा तुम्ही नैवेद्य देऊ शकतात किंवा जर तुम्हाला शक्य नसेल गोडधोड जे काही बनवलं असेल त्याचा नैवेद्य द्यावा. घटस्थापना करून झाल्यानंतर अखंड दीप लावावा, त्यानंतर आरती करावी. रोज सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती करावी.
त्याचबरोबर या नवरात्र उत्सवाअंतर्गत तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे सुद्धा पारायण करता येतात. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे तुमच्या जीवनातील अनेक प्रश्न सहज सुटत असतात. तुमच्या कुंडलीतही काही दोष असतील तर त्यासाठी सुद्धा हे मल्हारी सप्तशतीचे ग्रंथाचे पठण केल्याने सुद्धा फायदे होतात. मल्हारी सप्तशतीचे किती पाठ वाचावेत तर या षडरात्री उत्सवाच्या अनुषंगाने तुम्ही 7, 14 किंवा 28 पाठ करू शकतात. मल्हारी सप्तशतीचे पारायण एरवी सुद्धा तुम्ही दर रविवारी एक पाठ केला तरी तो सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा उपासना अवश्य करावी. ही झाली घटस्थापनेबद्दल माहिती आणि षडरात्र उत्सवात तुम्ही जी काही सेवा करणार आहात मल्हारी सप्तशती या ग्रंथाची त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. त्याचबरोबर बघा, या नवरात्र उत्सवात जसं चंपाषष्ठीला विशेष महत्त्व आहे त्याच पद्धतीने महत्त्व आहे ते पंचमी तिथीला. या पंचमी तिथीच्या दिवशी नागदिव्याचं पूजन केलं जातं. मग नागदिव्याचं पूजन कशा पद्धतीने करावं ते सुद्धा थोडक्यात बघूया. बाजरीच्या पिठापासून 5 दिवे बनवावेत, त्यात तेलवात घालावी, त्यासोबत 2 मुटके बनवावेत. एका ताम्हणात किंवा एका छोट्या ताटात हे 5 दिवे आणि 2 मुटके ठेवावेत. तेलवात घालून ते दिवे पेटवावेत आणि या दिव्यांनी संध्याकाळी घटाला आरती करावी, ओवाळावे. एवढंच पूजन या ठिकाणी या नागदिव्यांचं केलं जातं. नागदिव्यांमुळे सुद्धा माणसाच्या जीवनात अनेक जे काही संकट असतील, ज्या काही विनाकारण घडणाऱ्या गोष्टी असतील त्यापासून सुद्धा मुक्तता मिळते. सुख समृद्धीकडे नेणारं हे नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सवातील सेवा केल्यामुळे सुख समृद्धी नक्कीच प्राप्त होत असते. त्याचबरोबर जशी तुम्ही घटस्थापना केलेली आहे, चंपाषष्ठीच्या दिवशी पुन्हा सकाळी उठून आरती केल्यानंतर घंटी आणि शंख यांचा नाद करून घटाला हलवावे. घटाला हलवून झाल्यानंतर टाकाला उचलून अभिषेक करावा. ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी तुम्ही अभिषेक केला होता, पूजन केलं होतं, मग ते षोडशोपचारी असेल किंवा पंचोपचारी असेल, ते पूजन त्याच पद्धतीने पूजन करून पुन्हा देवघरात टाकाला स्थानापन्न करावं. टाकाला स्थानापन्न केल्यानंतर देवाला नैवेद्य देऊन आरती करावी. नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, ज्यालाच काही भागात रोडगा असं सुद्धा म्हटलं जातं, पातीचा कांदा, त्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य करावा. हा नैवेद्य अर्पण करून आरती करावी. संध्याकाळी तळी आरती करावी. तळी आरती कशा पद्धतीने करावी तर याचा सुद्धा एक संपूर्ण व्हिडिओ पुढे येईलच, त्याचाही आपण लाभ अवश्य घ्यावा. आरती करून कुटुंबाला आशीर्वाद घ्यावेत. पालन पोषण करणारं दैवत मानलं जाऊन या दैवताची सेवा केल्यामुळे, या खंडोबाची सेवा केल्यामुळे तुमच्या कुटुंबात एकोपा राहतो. मुलाचं आणि वडिलांचं जर जमत नसेल तर त्यासाठी सुद्धा फायदा होत असतो. आणि म्हणूनच अशी ही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. या महत्त्वाच्या माहिती अनुषंगाने आपल्यालाही येणाऱ्या खंडोबा नवरात्रात सेवा करण्याची संधी नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.